Hey guys, welcome back to Komal Kharat YouTube channel. तुमचं परत एकदा नव्यानं स्वागत आहे आपल्या कोमल खरात यूट्यूब चॅनलमध्ये. तर अम, आजचा ब्लॉग तर तुम्हाला समजलं असेल की काय आहे. येस, मी तुम्ही थंबनेल बघितलाच असेल. तर मी माझे हेअर कट करते,
मगर क्यों?
बँग्स करते आणि माझी इच्छा खूप दिवसापासून होती की मी बँग्स करू, पण मला वाटायचं सूट होतील ना होतील, अ, अ, म्हणजे एकदा कापल्यावरती वाढणार नाही लवकर, त्याला टाईम लागेल. सो ऑलवेज मला भीती वाटायची.
बहन डर गई, बहन डर गई.
सो आज फायनली मी स्वतःला चॅलेंज दिलं आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन येणार आहे. मी स्वतः माझे हेअर कट करणार आहे आणि ते कसे होतात, अं, पूर्ण सत्यानाश होतो की अं, ठीक होतात ते तुम्ही नक्कीच बघा. त्यासाठी पहिलेच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा आपल्या यूट्यूब चॅनलला. So let start guys. तर हे आहेत माझे हेअर कट आधीचे, म्हणजे आता जे आहेत ते, आणि मी एवढे पूर्ण नाही करणार आहे, फक्त पुढचेच समोरचेच कट करणार आहे. मला भीती खूप वाटते अं, कारण की फर्स्ट टाइम करते आणि हे सगळं खूप बारीकीची गोष्ट आहे आणि हे करायला अं, खरंच म्हणजे मुलींना समजू शकतं की आपले स्वतःचे हेअर कट करण्यासाठी अं, किती भीती वाटणार.
बात तो सही है. <laughs>
तर मी जास्त नाही कट करणार आहे, थोडेच करणार आहे, कारण की जास्त केले ना तर वेग वेगळंच वाटेल ते. तर मला अं, थोडेच, मला तसेही थोडेच आवडतात. आणि मला पहिले इकडनं ट्रायंगल घ्यायचा आहे आणि हा ट्रायंगल नाही झाला आहे, खूप स्ट्रगल करावं लागणार आहे हेअर कट करायला. अ, माझ्याकडे टेलकोम आता मला शोधायला लागेल. नाही, एवढे तर नाही करणार आहे मी, एवढे तर नाही करणार आहे. मला वाटतं मी मिररमध्ये बघून करते, मिररमध्ये मला समजेल परफेक्ट. आणि सगळ्यात आधी तर मला मिडल पार्टिशन परफेक्ट काढायचं आहे. सो मी मिडल पार्टिशन आधी परफेक्ट काढते.
A few minutes later.
नाही वाटत आहे. सो मी खूप घाबरलेली आहे आणि माझी भावना तुम्ही समजू शकता की किती घाबरलेली असेल.
नहीं.
आपण ना मला वाटतं थोडा थोड्यापासून सुरुवात करू, डायरेक्ट नाही कट करायचं, थोडं थोडं कट करू. म्हणजे आता मी एवढे कट करणार तर मला असं वाटलं की मी अजून कट करू तर मी अजून कट करणार, नाही तर नाही करणार. आणि ओ my God,
Oh my God! Wow!
करू मी कट, खरंच खरंच करू. मला घरी खूप ओरडतील सगळे आणि जर नाश झाला तर अजून ओरडतील सगळे. मी खूप घाण दिसेल यार. तुम्हाला काय वाटतं मी कशी दिसेल नक्कीच कमेंट करा. तोपर्यंत तुम्ही बघितलेलं असेल. हे एवढे कापू की अजून छोटे छोटे करत काहीच कापत नाही, सोडून देते. काय बोलता?
क्या बोलूं मैं इस पे, क्या बोलूं क्या अब मैं इस पे?
म्हणजे मी मला वाटतं ना थोडे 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 करून कट करू, एकदम नको करायला, कारण की जर वाईट घटना घडली तर एकदाच नको घडायला, हळूहळू करून घडली पाहिजे. <laughs> हे बरोबर आहे का? मला थोडंसं ह्या साईडला गेलेलं वाटतंय, मिररमध्ये बघते. येस, ह्या साईडला गेलंय थोडंसं, थोडंसं गेलंय. परफेक्ट पार्टिशन मला जमलं असतं, पण it's okay. माझ्या आधीच विषय काय आहे माहिती आहे का, की मी का विचार केला की मी हे हेअरकट म्हणजे बँग्स करू, कारण की ना मी समोरून इतना झाली आहे टकली
हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
आणि माझं फोरहेड खूप मोठं वाटतं. मी जेव्हा इथे टाय करते असं हेअर तेव्हा फोरहेड मोठं वाटतं ना, तर म्हणजे छान नाही वाटत. तर मी फोरहेड झाकण्यासाठी आणि ते मोठं नको वाटायला म्हणून हे हेअरकट करते ना. तुम्ही पण जर घरी करत असाल तर नक्कीच म्हणजे मी जेवढा टाईम घेते तेवढाच टाईम घ्या. नाही तुम्हाला वाटत असेल काय बोर करते यार ही, पण खरं सांगू ना की ही मोठी गोष्ट आहे.
चल झूठी.
थोडंसं बोर झालं तर चालते. <laughs> कट करू ना, थांब. मला जाम मार खाणार आहे जर हे बराबर नाही झालं. का
Please! No!
एवढे नाही, अजून कट करावं लागेल. मी खूप घाबरलेली आहे, साईडची शपथ, मी खूप घाबरलेली आहे. मी कुठं हे एवढे जरा जरा अजून थोडे वरती पाहिजे, पण मी वरती जायलाच घाबरते, कारण की जाऊ दे, मी मनापासून करते. अजून वर गेलं ना तर ते मला वाटतं ना की एवढे बरोबर आहेत हेअर. मी एकदा ना झाला मशीन. <laughs> ओके, आपल्याकडे मशीन आहे, मी मशीनने करून बघते की कसं वाटत. तापली नाही आहे मशीन, पण मी ट्राय करते म्हणजे. आऊ, not like that.
Ten minutes later.
Question mark. Actually ना आपल्याकडे ते रोल मोठा जो हे असतं, कोंब असतो तो रोलवाला, तो आपल्याला हवा आहे. थोडे अजून कट झाले पाहिजे ना, कोणीच मध्ये येऊ नका. What do you think guys? अजून थोडेसे कट झाले पाहिजे. ॲक्च्युली थोडा और कट होना चाहिए. ते एवढेच परफेक्ट आहेत आणि मला असं वाटतं मी अजून थोडेसे हेअर घेतले पाहिजे कट करण्यासाठी. पण ना मला असं वाटतं की रोलर असतं ना तर परफेक्ट टर्न झालं असतं. आता हा टर्न झाला आहे वाकडा. अख्खा नाश किया है कोमल तूने, सत्यानाश कर दिया. <laughs> नाही, मी चुकी केली, मी का असं केलं?
Oh shit! No!
Why? Why, Komal? Why you did that? थांब, आता ऍडजस्ट करू शकते का याला मी असं आतमध्ये? आयुष्यपत ऍडजस्ट नाही करू शकत. What do you think और मैंने क्या करना चाहिए? थोडे अजून कट केले पाहिजे. आईला मला ना भीती वाटते थोड्यावर थोड्यावर करून, पण हे डोळ्यावर येत आहेत, नाकावरती. चलो कर देते थोड्यावर. देवा प्लीज यार, तेवढेच आहेत, कट होत आहेत की नाही हेअर? एकदमच कट करेन ना मी, राग आला तर.
माझ्या पायाला आल्यात मुंग्या आणि I think एवढं परफेक्ट आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है।
पण मी चांगली दिसते का की घाण दिसते एकदम? <laughs> न- नको. Why why I did that? का केलंस कोमल तू हे? तुला काय सुचलेलं आणि तू का केलंस हे?
मतलब कुछ भी.
मला वाटतं ना इथे थोडंसं केलं पाहिजे. सॉरी, जाम घाण दिसतेस तू. मला ना तुमची कमेंटची गरज नाही, माझीच कमेंट मी सांगते, मी खूप घाण दिसते. I think so मला सलूनला जायला हवं क्विकली. थोडा अजून कट करू. सलून वाला बोले सब तो काट के लिए है हेयर, अभी क्या ज़रूरत है काटने के लिए, कुछ बचा ही नहीं है. <laughs> Should I go to इकडनं कट करू की पूर्णच नाश होईल की मी कोण आहे? Who is this girl? Not girl, I'm not looking girl. आप समझ जाओ अब
<laughs> Yeah, boy.
what I'm looking. अरे यार, चली थी कोरियन हेअरस्टाईल करने. कोरियन हेअरस्टाईल करायला चालली होती मी. I have to go immediately, नाही तर लोक मला पागल समजते. ऐसे घर पे ना ऐसा कुछ करिए नहीं आप लोग, कभी कुछ करना नहीं, असं घरी काही कारनामे करायचे नाही, तुम्हाला सांगते. अभी अच्छा लग रहा है. अरे यार, मला जाम भीती वाटते, मला घरी जाम ओरडतील सगळे. ना, मला वाटतं ना मी काहीतरी हेअरस्टाईल करू.
तू कैसे भी अच्छी नहीं लग रही है, कहीं से भी अच्छी नहीं लग रही है. <laughs> तू कशीच चांगली वाटत नाहीस, कुठूनच चांगली वाटत नाहीस. तू काहीही कर, you are not looking good, that's the truth. मला आता भीती वाटते यार, मी घरी बॉबीला काय बोलू, मी घरी काय बोलू यार, प्लीज. <laughs> काय करू, काहीतरी करू. रुक जाओ, कुछ तो करती हूँ जिससे मैं एटलीस्ट बाहर वालों को, घर वालों को दिखा तो सकती हूँ कि मैंने कुछ किया है और वो कैसा लग रहा है. टू बी ऑनेस्ट, मी जाणार आहे सलूनला. तुम्ही हे घरी ट्राय नका करू. मी अजून कट करू शकते, पण मी अजून कट नाही करत आहे, because अजून कट केल्याने असं नको व्हायला की आता कट करायला काही राहिलंच नाही, तर वाढेपर्यंत तू वेट कर, असं नको व्हायला. मला ते नाही करायचं आहे. म्हणून मी मला असं वाटतं ना, इथून थोडेसे अजून कट केले ना तर होईल, पण मला जास्त नको आहे. मला जास्त बँग्स नाही हवेत, मला थोडेसेच पाहिजे होते. नो, हंसू या रो, कुछ समझ ही नहीं रहा है मैंने क्या कर दिया. हे भगवान, ए देवा, मी काय केलं, मी जाम घाण दिसते, प्लीज काहीतरी करा. जाऊ द्या, बॉबीला दाखवायला चालली. जाम सेट केले, असं नको वाटायला की घाण झालेत म्हणून, पण हे वेगळंच काहीतरी झालं असं असं. हे ना ठीक हवेत, ठीक असल्यावर छान दिसते.
जाऊ दे, मी एक काम करते की मी असं ठेवते ना, कोणाला दाखवतच नाही की मी कट केलेत हेअर. सगळ्यात बेस्ट सोल्युशन मला हाच वाटतोय सध्या. कसं झालं माझे बँग्स?
Good job.
चलो, हेच हेअर मी बॉबीला दाखवायला जाणार आहे आणि त्याच्यानंतर बघूयात त्याचे रिॲक्शन. मला शिव्या वगैरे दिल्या तर वाईट वाटेल मला. चलो.
जिल्ह्याची स्पेलिंग काय? बापरे,
नाही कापली.
कापली सुद्धा तू.
स्वतः कापली.
आई चिनी दिसते कोमले. शी, बंद कर या, जाम बेकार रे. काय करायला गेलेली? त्याच्यापेक्षा टकली झालेली बरी.
चांगली दिसते, एवढी पण नाही, वेगळी दिसते.
बापरे, दे दे दे, नीट दाखवतो मी त्यांना, थांब.
चल सलूनला,
पण तू काय केलंय?
सलूनला चल,
शी कोमल, सिरियसली डूड.
सलूनला चल माझ्यासोबत.
पण तुला कोण बोललेला उच्या पता करायला? हा,
बॉबी.
कशी दिसते पण?
छान दिसते.
चल झूठा.
काय
काय मस्त वाटत. पुढे कापली ना केस तुझी,
कोमल, जाम घाण दिसते तू. आधी तरी बरी होती. टकलं बरं होतं कोमल तुझं.
चिनी दिसते.
सिरियसली ब्लॉग साठी नाही बोलत, बाबांची शपथ, जाम घाण दिसते तू.
मला पण जाम घाण दिसते बॉबी, आता काय करू?
ई, काय केलं असं?
माझं नाही चालणार.
नाही तर मला वाटतं ना, ऐक, ही जी केस आहेत ना, ही जरा एवढे एवढे कर.
तीन आपण साडीला लावतो ती
आम्ही नाही करणार आहे, थोडे थोडे करून बेकार होऊन जाते.
जा जाऊन ये सलूनला. का केलं बंधू हे?
सेम चिनी दिसते.
असं का केलं?
बॉबी,
असं का केलं ते सांग.
मी का गेलो?
जा, तोंडात नको घालू. मी का केलं?
घे बाबा. हा तुझा ब्लॉग आणि हे तुझं तोंड, तुला सलामत. जाय तिकडे, चल.
खरं सांगते, मी असं का केलं मला नाही माहित. मी जाम पस्तावते. तुम्ही असं कधीही करू नका घरी बसल्या उद्योग. तर बाकी काय, व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझं हेअरकट नाही आवडलं तरी लाईक करा.
अरे नाही नाही दिसत आहे.
ओय, माझं हेअरकट नाही आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि हिला हिच्यासारखं असे हेअरकट घरी बसल्या करू नका उचापत्या, नाही तुम्हाला मग सलूनला जावं लागेल.
मी सलूनला जाणार आहे आणि बघणार आहे की काय होतं. सिरियसली मला जाम पस्तावा होतोय. सिरियसली मी विचार केला मी करून बघते कसं वाटते.
आतमध्ये तू केस केस केली का?
हां, काढेल मी ती.
हा हा, नाही तर जाम मार खाशील. जाम घाण दिसते कोमल तू. काही पण करते. टकली बरी होती अशी, अशी टकली बरी होतीस. हा, हे छान आहे.
हे छान आहे बोलतो.
मग असं कर ना, खरंच हे छान आहे.
बॉबी, मला ते बँक्स हवेत.
जाय कोमल, तू घेऊन जा तुझा फोन आणि तू जा, निघ इथून.